खेड तालुक्यातील मौजे नातुनगर मोरेवाडी येथे असणाऱ्या घरांना अतिवृष्टीमुळे त्यांच्या घराच्या लगत दरड असणारा भाग हा कोसळल्याने त्यांच्या घराला धोका निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे तेथील दरड कोसळलेल्या परिसरातील काशीराम रांगले व सुनील रांगळे व अन्य लोकांना भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी खेड तालुक्यातील मौजे नातुनगर मोरेवाडी दरडग्रस्त भागाची पाहणी करून आर्थिक मदत करण्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी खेड तहसीलदार यांना निवेदन दिले. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख व खेड पंचायत समितीचे माजी सभापती विजयराव जाधव, खेड पंचायत समितीच्या माजी सभापती भाग्यश्री बेलोसे, समाजसेवक रामचंद्र आखाडे, खेड तालुका महिला संघटिका अंकिता बेलोसे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, कुळवंडी ग्रामपंचायत सरपंच विभाग प्रमुख दिलीप निकम, उपविभाग प्रमुख सतीश बेलोसे, स्वप्नील पाटील तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते.
आम्ही आता नातूनगर मोरेवाडीमध्ये जे दरडग्रस्त जो भाग आहे आणि त्या लँडस्लिप होण्याच्या ह्याच्यामध्ये सर्वेमध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या एक्क्याऐंशी ठिकाणी जे सर्वे झाला आहे त्या सर्वेच्या यादीमध्ये असणारं नातूनगर मोरेवाडी ह्या गावामध्ये आम्ही आलो. रांगले यांच्या कुटुंबा येथे राहते. या रांगले यांच्या घराच्या भिंतीला घराला वरती आता दरड कोसळलेली आहे. आम्ही वारंवार याच्यामध्ये प्रशासनाकडे पाठपुरावा करतोय. मोरेवाडीचं सातत्याने या ठिकाणी अशा दरडग्रस्त भागामध्ये जे लोक जे राहतात तर ती कधीतरी याच्यामध्ये माळींसारखी किंवा अन्य याच्यामध्ये जे दरड कोसळून जे लोक दरडीखाली गाडली जातात तशा पद्धतीचं कधीतरी अपघात तयार होऊ शकतो. हे वारंवार सांगून सुद्धा या ठिकाणी प्रशासन दखल घेत नाही आणि म्हणून ह्याच्याबाबतचं आम्ही निवेदन उद्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रांत अधिकारी रत्नागिरी जिल्हा तालुका खेड यांना देणार आहोत. आणि हे जर समजा उद्या हे होईल ही सगळी जबाबदारी प्रशासन म्हणून सरकारची असेल, एवढं मात्र या ठिकाणी त्यांनी नोंद घ्यावी.